थंडीचे दिवस, गरमागरम चहा, स्वादिष्ट असे हे खुसखुशीत लाल भोपळ्याचे घारगे. वाव, काय बेस्ट कॉम्बिनेशन आहे ना. नमस्कार, मी dhanshri shinde आपल्या धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. बाजारामध्ये मस्त ताजा असा लाल भोपळा मिळायला लागलेला आहे आणि आईने तो आणला होता, तर चला मग म्हटलं आज लाल भोपळ्याचे घारगे करूया. चला तर मग बघूयात हे असे खुसखुशीत आणि स्वादिष्ट असे लाल भोपळ्याचे घारगे कसे करायचे ते. तर त्यासाठी मी इथे पाव किलो लाल भोपळा घेतलेला आहे. ॲक्च्युली आईने अर्धा किलो आणला होता, पण म्हटलं आपण पाव किलोचाच मेजरमेंटने दाखवूया. चला तर मग हे सगळं जे मेजरमेंट असणार आहे ते पाव किलो लाल भोपळ्याप्रमाणे असणार आहे. तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे तर भोपळा उकडवून घ्यायचा आहे. मी याचे साल वगैरे असं काही काढलेलं नाहीये. अगदी इझिली सोप्या ट्रिकने हे साल आपल्याला नंतर काढता येतं उकडवल्यानंतर, त्यामुळे आधीच काढायची काही गरज नाही. तर हा उकडवायचा आहे कसा, डब्यामध्ये मी डायरेक्टली पाणी नाही टाकलेलं. पाणी जे आहे ते आपल्याला कुकरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि कुकरच्या भांड्यामध्ये आपल्याला हा डब्बा ठेवून त्यामध्ये भोपळा टाकायचा आहे आणि तसं आपल्याला हे उकडवून घ्यायचं आहे. डायरेक्ट जर का पाण्यामध्ये आपण उकडवायला घेतला भोपळा तर तो खूपच गाळ असा होतो, त्यामुळे आपल्याला तसं न करता एखादा डब्बा घेऊन त्यामध्ये भोपळा टाकायचा, कुकरच्या भांड्यात पाणी टाकायचं आणि आता आपण ह्याच्या 5 ते 6 शिट्ट्या करून घेऊया. तर मी ते गॅस ऑन करण्यासाठी हे लायटर यूज करते. इलेक्ट्रिक लायटर आहे, याचा मी शॉर्ट्स व्हिडिओ सुद्धा केला होता. याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. कसं आहे, काडीपेटी यूज करण्यापेक्षा अगदी सोपं आणि इझी असं हे लायटर आहे. इलेक्ट्रिक लायटर चार्जिंगचं आहे आणि सेलवरचं वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे हे मला खूप आवडलं आहे. मी हे फ्लिपकार्टवरून घेतलेलं आहे, मी याची लिंक खाली देईनच. तर चला आता आपण याच्या 5 ते 6 शिट्ट्या काढून घेऊया. गॅसची फ्लेम जी आहे ती हायच ठेवायची. तर इथे आपण भोपळा जो आहे तो छान असा उकडवून घेतलेला आहे. 5 ते 6 शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि गरम गरम असतानाच आपल्याला त्याचे जे साल आहे ते काढून घ्यायचं आहे. आपल्याला यामध्ये गूळ टाकायचा आहे, त्यामुळे तो गरम गरम असतानाच हा छान असा स्मॅश करून घ्यायचा. भोपळ्याचं साल अगदी सहजच निघतंय, तुम्ही बघू शकता. भोपळ्याचं सगळं साल काढून झाल्यानंतर काटा चमच्याने मी इथे छान असं स्मॅश करून घेते. अगदी लगेचच स्मॅश होतो. गरम गरम असतानाच आपल्याला ही सगळी प्रोसेस करायची आहे.
आणि आता यामध्ये आपण ॲड करूयात हा गूळ. गूळ जो आहे तो मी इथे 1 कपपेक्षा थोडासा कमी असा गूळ घेतलेला आहे. तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त जरी केलं तरी सुद्धा चालणार आहे. तर हा गूळ जो आहे तो यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा, कारण की भोपळा जो आहे तो गरम आहे, तर मग गरम गरम भोपळ्यामध्ये गूळ जो आहे तो छान असा मिक्स होतो. मी इथे देसी गूळ घेतलेला आहे, जो की ज्याला कलर आणि थोडासा जो गूळ असतो तो थोडा गोड असतो, त्यामुळे मी थोडासा कमीच घेतलेला आहे इथे. तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त प्रमाण सुद्धा करू शकता. हळूहळू गूळ जो आहे तो त्यामध्ये छान असा मिक्स होतोय आणि वितळतोय, तुम्ही बघू शकता. यामध्ये ॲड करूयात चिमूटभर मीठ. कुठल्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, चिमूटभर अगदी, म्हणजे त्याची चव आणखी वाढते. त्यानंतर मी इथे टाकलेलं आहे 2 टेबलस्पून तूप. तर तूप मी यासाठी टाकलं की त्याचा जो स्वाद आहे ना तो खूप छान येतो. त्यानंतर यामध्ये मी ॲड करणार आहे 2 टेबलस्पून पुरण मसाला. हा पुरण मसाल्याची रेसिपी मी केलेली आहे. यामध्ये सुंठ, जायफळ, बडीशेप, वेलची सगळं मिक्स आहे. हा आहे ना खूप छान लागतो खीर किंवा मग गोड कापण्या किंवा मग अशा जर का गोड पुऱ्या करत असाल, कुठल्या तुम्ही घाऱ्या करत असाल, तर या सगळ्यांमध्ये हा पुरण मसाला खूप छान लागतो गोड पदार्थांमध्ये स्पेशली. याची रेसिपी तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि त्यासोबतच मी यामध्ये ॲड केलेलं आहे थोडंसं तांदळाचं पीठ, म्हणजे अगदी 1/4 कप, आणि थोडंसं बेसन, कारण की याच्याने छान असं बाइंडिंग येतं. आणि आता हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे गव्हाचं पीठ. तर गव्हाचं पीठ जेवढं त्या मिश्रणामध्ये बसतंय तेवढं आपल्याला असं टाकायचं आहे. तर साधारण 2 ते 2.5 कप आपल्याला लागतं. काही काही वेळेस आपल्याला 3 कप सुद्धा गव्हाचं पीठ लागू शकतं. तर जेवढं त्या मिक्सरमध्ये आपलं पीठ बसतंय गव्हाचं पीठ, तेवढं आपल्याला टाकायचं आहे. आणि अगदीच घट्टही नाही आणि अगदीच सैलही नाही असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर मी इथे मिक्सर छान असं मळून घेतलेलं आहे. मला साधारण 2.5 ते 3 कप गव्हाचं पीठ लागलं. त्यामध्ये जेवढं पीठ बसतंय तेवढं आपल्याला घ्यायचं असतं. 2 ते 3 कपाच्या मध्ये आपलं छान असं मिश्रण तयार होतं. तुम्ही बघू शकता अगदी सैलही नाही आणि अगदीच घट्टही नाही. चला तर मग आता पुऱ्या लाटायला घेऊयात.
हे जे आपण घारग्यांसाठीचं पीठ जे मळून घेतलेलं आहे ते पीठ मळून झाल्या झाल्या लगेचच आपल्याला घारगे तयार करायला घ्यायचे आहेत. असं रेस्टला वगैरे ठेवायचं नाही, कारण की त्यामध्ये आपण लाल भोपळा टाकलेला आहे, गूळ टाकलेला आहे. सो ते जेवढं आपण ठेवू तेवढं ते थोडंसं सैल असं होत जातं पीठ, त्यामुळे आपल्याला ते लगेचच करायला घ्यायचं आहे. हाताला छान असं तूप लावायचं आणि तुम्ही असं छोटे-छोटे गोळे करून सुद्धा घारगे करू शकता किंवा मग जसा तुम्ही पुऱ्या करता तसा सुद्धा केले तरी सुद्धा चालेल. घारगे जे आहेत ते थोडेसे असे जाड ठेवायचे, म्हणजे ते खुसखुशीत असे लागतात. जर तुम्हाला कडक आवडत असतील, थोडेसे कुरकुरीत आवडत असेल तर तुम्ही त्याला पातळ असं सुद्धा लाटू शकता. चला तर मग आता घारगे तळायला घेऊयात. तळण्यासाठी मी इथे तेल जे आहे ते गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान असं गरम करायचं. तेल गरम झालेलं आहे की नाही बघूया. तर तुम्ही बघू शकता मी तेलात छोटासा गोळा टाकलेला तो लगेचच वर आलेला आहे आणि करपला पण नाहीये, म्हणजे तेल जे आहे ते एकदम छान असं तापलेलं आहे. आता त्यामध्ये एक छान असे घारगे जे आपण लाटलेले आहेत ते टाकून घ्यायचे आणि मस्त असं तळायचं. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम टू हायमध्येच ठेवायची आणि नंतर थोडीशी लो करायची. वाव, तुम्ही इथे बघू शकता किती मस्त असे आपले घारगे जे आहेत ते फुलतायत आणि एकदम छान असे झालेले आहेत. हे अगदी लगेचच तळून होतात, जास्त वेळ नाही लागत, कारण की यामध्ये गूळ असल्यामुळे ते अगदी लगेचच तळले जातात. वाव, मस्तच. तर अशाच प्रकारे आपण सगळे घारगे तळून घेऊयात आणि मग बघूया काय टम्म फुगलाय ना. वाव. तर इथे आपले लाल भोपळ्याचे घारगे तयार आहेत. वाव, काय मस्त झालेले आहेत, अगदी खुसखुशीत असे झालेले आहेत आणि खायला सुद्धा अगदी स्वादिष्ट असे झालेले आहेत. तुम्ही सुद्धा ह्या लाल भोपळ्याची ही रेसिपी बघून नक्की एकदा ट्राय करा. घारगे कसे होतात हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझ्याकडून अजून कोणत्या कोणत्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि जर तुम्ही अजून धनश्रीज किचनला सबस्क्राईब नसेल केलं, लगेचच जावा सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन. Bye bye.